नमस्कार, माझे नाव कार्तिका पांडुरंग धुरी, इयत्ता चौथी, शाळेचे नाव श्री गणेश विद्या मंदिर हाळोली. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व मान्यवरांना नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन. या निमित्ताने मी तुम्हाला फ्रेंच भाषेमध्ये भाषण सांगणार आहे. Bonjour à tous. Aujourd'hui, nous célébrons le jour de l'indépendance. C'est un jour important pour notre pays. Nous rendons hommage à tous ceux qui ont lutté pour la liberté. Vive la liberté, vive la République. Merci et bonne fête à tous. Marathi भाषांतर. सर्वांना माझा नमस्कार. आज स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण स्वातंत्र्यासाठी लढलेल्यांना आदरांजली अर्पण करीत आहोत. स्वातंत्र्य अमर रहो, प्रजासत्ताक अमर रहो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली गणेश कांबळे, इयत्ता चौथी, शाळेचे नाव श्री गणेश विद्या मंदिर हाळोली. आदरणीय व्यासपीठ व मान्यवरांना माझा नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्ताने मी तुम्हाला रशियन भाषेमध्ये भाषण सांगणार आहे. Здравствуйте, уважаемые гости и друзья. Сегодня мы празднуем День независимости. Это важный день для того, Россия за свободу, слава свободе, слава нашей Родине. Спасибо и независимости. Marathi भाषांतर. नमस्कार पाहुणे आणि मित्रांनो, आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा आपल्या देशासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. आपण सर्व त्यांचा सन्मान करतो ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. स्वातंत्र्याचा विजय असो, आपल्या मातृभूमीचा विजय असो. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राजनंदिनी केतन कुमार राणे, इयत्ता चौथी, शाळेचे नाव श्री गणेश विद्या मंदिर हाळोली. आदरणीय व्यासपीठ आणि मान्यवरांना माझा नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन. या निमित्ताने मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला जर्मन भाषेत भाषण करून सांगणार आहे. Guten Tag, meine Damen und Herren. Heute feiern wir den Unabhängigkeitstag. Es ist ein bedeutender Tag für unser Land. Wir ehren alle, die für die Freiheit gekämpft haben. Freiheit ist das höchste Gut. Danke und Toleranz und Unabhängigkeitstag. Marathi भाषांतर. नमस्कार पाहुणे आणि नमस्कार महिलांनो आणि सज्जनांनो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा आपल्या देशासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. आपण ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला त्यांना नेहमीच सन्मान करतो. स्वातंत्र्य हे सर्वोच्च मूल्य आहे. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराज भारत कांबळे. शाळेचे नाव श्री गणेश विद्या मंदिर हाळोली. इयत्ता तिसरी. आदरणीय व्यासपीठ आणि मान्यवरांना माझा नमस्कार. आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. त्यानिमित्ताने मी इटालियन भाषेत भाषण करणार आहे. Buongiorno a tutti, oggi celebriamo la giornata dell'indipendenza. È un giorno molto importante per il nostro paese. Onoriamo tutti coloro che hanno lottato per la, la libertà. La libertà è un diritto fondamentale. Grazie e buona festa dell'indipendenza. Marathi भाषांतर. सर्वांना शुभ सकाळ. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आप हा दिवस आपल्या देशासाठी एक महत्त्वाचा आहे. आपण सर्व त्यांचा सन्मान राखतो ज्यांनी आपल्या देशासाठी लढा दिला. आपण आपण.
नमस्कार. माझे नाव अथर्व गणेश कांबळे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री गणेश विद्या मंदिर हाळोली. आदरणीय व्यासपीठ आणि मान्यवरांना माझा नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्ताने मी अरबी भाषेत भाषण करणार आहे. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि बरकातुहू. अल यौम नहताफिलु बि अल इस्तिकलाल. हाजा यौमु मुहिमुन लिवतानिना नुकरिमु नुकरिमु कुल मन नादला मिन अंजली अल हुरिया अल हुरिया इकुन असासी लिकुल्ली इंसान. शुक्रन लकुम व अंतुन लकुम व कुल आम व अंतुम बिखेर. मनासबाती इजा अल यौम. मराठी भाषांतर. आपणावर शांती, दया कथा दया कृपा आणि ईश्वराचा आशीर्वाद असो. आज आपण स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा आपल्या देशासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. आपणास ज्यांनी स्वातंत्र्य देण्यासाठी संघर्ष केला त्यांना आम्ही सन्मान करतो. स्वातंत्र्य हा आमचा मूलभूत हक्क आहे. आपण सर्वजण आपण सर्वजण त्यांना सुखी व्हावे अशी आपणास शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव सम्राट पांडुरंग कांबळे. शाळा श्री गणेश विद्या मंदिर हाळोली, इयत्ता चौथी. आदरणीय व्यासपीठ आणि मान्यवरांना माझा नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. यानिमित्त मी तुम्हाला जपानी भाषेमध्ये भाषण करणार आहे. मिनासान कोनिचिवा वा दोकुरुस्तु किनंबी ओ इवामासान ही वा वाताशिताची कोनो तोत्ते तोत्तेमो नी ही देश जिपुन तमे अततका
No hito beto. Ni ji shi cho mo si cho. Ni totte totte mo taitsutu na kachi desu go arangoto gozaimasu. 独立記念日を祝いません。 Marathi भाषांतर. सर्वांना नमस्कार. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्या देशासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. देशासाठी लढणाऱ्या सर्वांना माझा सादर प्रणाम. स्वातंत्र्यामुळे आपण प्रगती करू शकलो. स्वातंत्र्याच्या सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद.
आप सभी को मेरा प्रणाम. मेरा नाम समर्थ दीपक कांबळे है. मैं तीसरी कक्षा में पढ़ता. हर साल हम पंद्रह अगस्त को स्वतंत्रता दिन मनाते हैं. दिन हमारे लिए बहुत ही खास है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस में हमारा देश आज़ाद हुआ. अंग्रेज लोग हमारा देश छोड़कर अपने देश अपने देश चले गए. आज हम स्कूल जा रहे, खेल रहे. हमारा स्वतंत्रता सेनानियों की वजह से हमारा हमारे देश के लिए एकता और भाईचारा रखना चाहिए. हम सब मिलकर देश का नाम रोशन करेंगे. जय हिंद, जय भारत.
My name is Aru Sambhaji Tawde, third standard. Today is fifteen August, our Independence Day. This is a very special day for our country. We got freedom from the British rule. We remember our freedom fighters. They were brave and they, brave and they loved our country. Because of them, we live in a free India. Today, let us always respect our country, our flag, and our soldier. I love my India. Jai Hind, Jai Bharat.